संघ राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे असणारे अधिकृत उमेदवार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांचा भाऊ सुधाकर पुंडलिकराव दानवे, आमच्या इथं असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे आमदार संतोष पाटील दानवे एवढी असणारी अँटी इन्कम्बन्सी प्रचंड प्रमाणामध्ये हुकुमशाही, दादागिरी, गुंडशाही, काही विकास काम न करता जनतेमध्ये असणारा प्रचंड असंतोष याला असणारी सगळी असणारा विधानसभा मतदारसंघ हा प्रचंड प्रमाणामध्ये भयभीत असणारा आणि विकासापासून वंचित असणारा अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये एकंदरीत सगळं वाटत होतं. जनता वगैरे सगळी टोटल असणारी चंद्रकांत दानवे साहेबाबरोबर असतानाही सुद्धा शेवटच्या असणाऱ्या जाहीर प्रचार बंद व्हायच्या दिवशी सुद्धा एकंदरीत सगळे रिपोर्टसुद्धा एकदम चांगले अनुकूल असताना लागलीच 2 दिवसामध्ये हे सगळं चित्र बदललं जातं आणि एकंदरीत प्रत्येक बूथवर चित्र पाहता 60 आणि 40चा रेशो 40% आम्हाला 60% त्यांना असं सर्रास प्रमाणात, तर या असणाऱ्या बायलट या असणाऱ्या मशीनमध्ये हा प्रचंड मोठ्या प्रमाणात असणारी तफावत यातून नक्कीच दिसून येते. पोस्टल मतदानाचं एकंदरीत पाहिलं तर तिथं चांगल्या परिस्थितीत आम्हाला अनुकूलता आहे, परंतु मशीनद्वारे असणारं सगळं पाहिल्याच्या नंतर तिथं प्रचंड प्रमाणात तफावत आहे. या विरोधात नक्कीच आम्ही 103 भोकरदन विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार संतोष दानवेच्या विरोधामध्ये हायकोर्टमध्ये याचिका दाखल करणार. धन्यवाद.